ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
अवघ्या महाराष्ट्राचं दैवत असलेल्या विठ्ठलाचे शहरात आषाढी एकादशी निमित्त विविध कार्यक्रमांनी आयोजन करण्यात आले. चंद्रभागेच्या तीरावर जसा वारकऱ्यांचा मेळा भरतो तसाच मेळा यानिमित्त विठ्ठल रुक्मिणीचा प्रत्यक्षात पंढरपूरची अनुभूती मूर्ती उपस्थितांना दर्शनासाठी होती. विद्यार्थ्यांनी ढोल ताशा वाजत गाजत परिसर दुमदुमून टाकला. प्रवीणभाऊ भाटे, उपाध्यक्ष, भाजप युवा मोर्चा, मनीषा प्रवीण भाटे यांच्या वतीनं निर्माण उपवन सोसायटी, काळाराम मंदिर पूर्व दरवाजासमोर, पंचवटी, नाशिक येथे आषाढी एकादशी रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजता महाआरती आणि महाप्रसाद करण्यात आले.
पूर्वे पूर्वे प्रेम कृपा देवाचे, सर्वांगे सुंदर उटी शेंदुराचे, सरधुंड वक्र तुंड करी नयना, रामाचा वटपाहे वदना.
परिसरातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, महिला, युवकांनी उपस्थित राहून दर्शनाचा आणि प्रसादाचा लाभ घेतला. तसेच दिवसभर धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते.
देवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. देवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः.
भर पावसात भाविकांनीही दर्शनासाठी मंदिरामध्ये गर्दी केल्याचं दिसून येत होतं. विठ्ठल रखुमाईची पूजा पूर्व विधानसभा आमदार राहुलभाऊ ढिकले यांच्या आणि नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी विठ्ठल विठ्ठल रखुमाईच्या प्राणप्रतिष्ठाप्रमाणेच विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. विठ्ठल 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 हरिओम विठ्ठला अशा गजरात परिसरातील विठ्ठल रुक्मिणी आषाढी एकादशी विविध धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच भर पावसात दर्शनाचा लाभ घेत फराळाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पूर्व विधानसभेचे कार्यसम्राट आमदार राहुलभाऊ ढिकले, नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब, पंचवटी पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, शेखरभाऊ ढिकले, टी व्ही नाईन उत्तर महाराष्ट्र ब्युरो चीफ चंदन पूजाधिकारी, गुरमीत सिंग बग्गा, उल्हास धनवटे, मंदार जाणोरकर, गुलाब भोये, खंडू बोडके, देवांग जाणी, मयूर नाटकर, विशाल गोवर्धने, मंगेश पुजारी, विलास गवळी, रुपेश पालकर, राहुल कुलकर्णी, चंद्रशेखर पंचाक्षरी, देवेंद्र पटेल, राजेश ससाणे, प्रशांत वाघ, अभिजित खर्डे, दत्तू ढिकले, सागर बैरागी, राहुल राजपुरोहित, विलास जोशी, प्रतीक गवळी, अविनाश भाटे, पंकज वाणी, सागर जाधव, उमेश कोठुळे, मिलिंद गोसावी, महेश पाटील, संजय शिंदे, महेश बैरागी, तुषार नाटकर, मंगेश धनवटे, प्रमोद कोळवणे, राहुल ससाणे, गणेश मोरकर आदींसह परिसरातील ज्येष्ठ नागरिक आणि महिला भगिनी उपस्थित होत्या. आलेल्या सर्व भाविकांचे प्रवीण भाऊ भाटे आणि मनीषा प्रवीण भाटे यांनी आभार मानले.
आषाढी एकादशी निमित्त पूर्ण महाराष्ट्र हा विठुरायांच्या भक्तीमध्ये मग्न झालेला आहे. त्यानिमित्त आम्ही या ठिकाणी गेल्या म्हणजे आजचं हे आजचं हे चौथं वर्ष आहे आणि त्या चार वर्षापासून आम्ही असंच भक्तिमय वातावरणामध्ये सर्व परिसरातले नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक व सगळे परि परिसरातील लोक हे मोठ्या संख्येने इथं उपस्थित असतात आणि आम्ही हा जल्लोषात कार्यक्रम करतो. आषाढी एकादशी निमित्त मी सर्वांना माझ्या भाटे कुटुंबाच्या वतीनं मी शुभेच्छा देतो.